नेवासा तालुक्यातील वरखेड माळेवाडी येथे महालक्ष्मी देवस्थान तीर्थक्षेत्र गावातील रस्ते सभा मंडपासह भूमिपूजन करताना लोकनेते आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या निधी अंतर्गत 50 लक्ष रुपये मंजूर. वरखेड माळेवाडी तीर्थक्षेत्र श्री महालक्ष्मी देवस्थान सभा मंडपासाठी 10 लाख रुपये, आरोग्य केंद्र आवारातील रस्ता 10 लाख रुपये, माळेवाडी येथील सभा मंडपासाठी 20 लाख रुपये, शेतकऱ्यांसाठी शिवरस्ता 10 लाख रुपये असे एकूण 50 लाख रुपये वरखेड माळेवाडी परिसरातील आमदार लोकनेते विठ्ठलरावजी लंघे यांच्या निधी अंतर्गत मोठा विकास निधी परिसराला मिळाल्यानं वरखेड माळेवाडीच्या वतीनं त्यांचा भव्य दिव्य सन्मान करण्यात आला. तसेच पुढील कामे तालुक्यातील गोरगरीब जनता यांचे पुढील विकासासाठी मोठा निधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार. वरखेड माळेवाडी शिरसगाव परिसरातून अनेक कार्यकर्ते, सदस्य, सरपंच विनोद ढोकणे, उपसरपंच पोलीस पाटील, अनेक सामाजिक कार्यकर्त्यांसह उपस्थित होते.